माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक तीस मार्च रोजी आपण कालवडीच्या बाजारामध्ये उपस्थित आहे. सर्वांना गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, आता आपण कालवडींचा बाजार कव्हर करणार आहोत. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण अ, ही पाडी कव्हर करतोय. मोठ्या मापाची आहे. किती महिन्याची? किती महिन्याची? एका वर्षाची. दात लागलाय का? आदत आहे बघा, तुम्ही बघू शकता. काय किंमत सांगता याची?
हिची वीस हजार सांग.
वीस हजार. गाव कोणतं आहे तुमचं?
बटन.
बटांचं आहे का?
बटनच्या पलीकडे नळे.
अं, नळीचं आहे का? नाव सांगा तुमचं नाव.
उमेश दिगंबर पाटील.
उमेश दिगंबर पाटील.
दिगंबर पाटील.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी
त्र्याहत्तर सत्याऐंशी वीस चौदा अठरा.
वीस चौदा अठरा.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण अं, ही पाड्या कव्हर करतोय. एकाच मालकाची तिन्ही आहेत. ही अलीकडे किती महिने?
सांगतोय आठ हजार.
आठ महिने,
नाही, नऊ महिने.
नऊ महिन्याची. अ, ही
सात महिने.
ही सात महिन्याची आहे. आणि ती पलीकडली?
अडीच महिने.
हा, अडीच महिन्याची.
अडीच.
तिन्हीच काय सांगताय?
तुम्ही सांगतोय वीस हजार.
तिन्हीच वीस.
वीस.
बर, बघा तुम्ही बघू शकता, मालकाने तिन्ही पाड्यांचं वीस हजार रुपये सांगतायत. काही कमी जास्त होतील काय? बघा, व्यवहाराला बसल्यानंतर सुद्धा काहीतरी कमी होतील म्हणतात. गाव कोणतं आहे तुमचं? गाव वाडेगाव.
वाडेगाव.
बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर सतरा झिरो तीन झिरो तीन अठरा.
पंच्याहत्तर सतरा झिरो तीन झिरो तीन अठरा.
अठरा.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ही पाडी आपण कव्हर करतोय. मोठ्या मापाची आहे. किती महिन्याची?
दहा महिने.
दहा महिन्याची आहे ही पाडी, तुम्ही बघू शकता. गाव कोणतं आहे तुमचं?
डायटी.
दायटी. किंमत काय सांगता याची?
पंचवीस हजार.
पंचवीस. कमी काय होतील काय?
हा, आल्यावर काय तर बघू.
कमी होतील काय काय म्हणजे व्यवहारला बसल्यानंतर मालक म्हणतायत काहीतर कमी जास्त होतील. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सुरेश कोळेकर.
नाव काय?
सुरेश कोळेकर.
सुरेश कोळेकर. Mobile number?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव साठ झिरो आठ तेरा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव साठ झिरो आठ तेरा.
तेरा.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही पाडी कव्हर करतोय. एच एफ मध्ये आहे. काय किंमत सांगता येईल?
तीस हजार.
तीस हजार. किती महिने? किती महिन्याची?
असं काय असं एवढं मोजली आमचं? किती महिन्याचं तरी? एक वर्ष, वर्ष दीड वर्ष. वर्ष दात नाही लागलं.
वर्ष दीड वर्षाचे म्हणतात मालक. किंमत काय सांगता येईल? किंमत तीस.
तीस हजार.
कमी काय होतील काय?
बघू बा, उभा राहिला आल्या.
समोर समोर आल्यानंतर काहीतरी होतील. म्हणजे गाव कोणतं आहे तुमचं?
लक्ष्मीनगर.
लक्ष्मीनगर,
कमरेवाडी.
कोंबडीवाडी. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नंबर सांग.
शहाण्णव नव्याण्णव
शहाण्णव नव्याण्णव
त्रेपन्न त्रेपन्न चाळीस शहात्तर.
किती? त्रेपन्न चाळीस शहात्तर. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण हे दोन पाड्या कव्हर करतोय. दोन्ही पण मोठ्या मापाच्या आहेत, बघा, तुम्ही बघू शकता.
त्याला तुम्ही द्यायचं.
दोन्हीच काय सांगताय? दोन्हीच काय सांगताय?
ऐंशी हजार.
ऐंशी. मालकाने दोन्ही पाड्याचे ऐंशी हजार सांगले. काय कमी काय होतील काय?
होईल.
व्यवहारला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील. गाव कोणतं आहे?
जवळ.
जवळा, तालुका सांगोला.
सांगा.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ऐंशी दहा पन्नास त्र्याण्णव अठ्ठ्याहत्तर.
ऐंशी दहा पन्नास त्र्याण्णव अठ्ठ्याहत्तर.
त्र्याण्णव अठ्ठ्याहत्तर.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक रविवारी असता का तुम्ही?
नाही, शेतकरी आहे.
नाही का? शेतकरी आहेत. सर्व शेतकरी बांधवांचे माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक तीस मार्च रोजी आपण कालवडींच्या बाजारामध्ये उपस्थित आहे. सर्वांना गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.